गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवै नमः. असंच म्हणत आज आपण करतो आहे गुरुपौर्णिमेची सुरुवात.
म्हण ना प्रिशा. इकडे बघा दोघी पण. इकडे प्रिशा, मम्माकडे, मम्माकडे. इकडे बघा. हा, व्हेरी गुड.
नमस्कार, मी प्रिया. माझ्या या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज मी आले आहे प्रिष्काच्या स्कूलमध्ये आणि फर्स्ट टाईम हा अनुभव घेताना मला अश्रूसुद्धा अनावर झाले होते. खरंच हा अनुभव खूप वेगळा आणि खूप खूप खूपच भारी होता. मी तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत. आपल्या पिल्लांची पहिली गुरु आई असते, कारण पोटात राहिल्यापासून ते म्हातारे होईपर्यंत आई प्रत्येक पावलावरती आपल्या मुलांचं मार्गदर्शन करते. गुरुपौर्णिमेचं निमित्त साधूनच आम्हाला इथे बोलवण्यात आलं आणि आमच्या पाल्यांकडनं आमची पूजा करून घेण्यात आली. खरंच खूप छान वाटत होतं. Thank you बच्चा आणि thank you स्कूलच्या सगळ्या स्टाफला की त्यांनी एवढी छान अरेंजमेंट केली होती. आम्ही थोडंफार फोटो सेशन केलं काही नंतर. आणि चला, मी अजून पूर्ण व्हिडिओ दाखवते तुम्हाला स्कूलचा, जो की खूप सुंदर आहे. मला व्हिडिओ तर काही तिथं घेता आला नाही, बट शाळेकडनं पाठवलेला हा व्हिडिओ आहे, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता की प्रत्येक पाल्य हे आपल्या आईची सेवा, त्यांचं दर्शन घेताना, त्यांची पूजा करताना ते दिसते आहे. आणि खरंच हा प्रसंग म्हणजे मन अगदी मोहून टाकणारा होता. या पिल्लांना इथे कळतही नसेल की आपण काय करतो आहे, पण आपल्या संस्कृतीची जपवणूक, जाणीव करून देणे हे आपलं कर्तव्य आहे, खासकर ते आपल्या भावी पिढीला. हेच संस्कार आणि ह्याच काही आठवणी आपल्याला जपून ठेवायच्या आहे आणि त्या पुढच्या पिढीला द्यायच्या आहेत. Thank you माय बच्चा, तुझ्यामुळे मला आई होण्याचं सौभाग्य भेटलं आहे आणि तुझी गुरु बनण्याचं पण सौभाग्य भेटलं आहे. तो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या सर्व गुरुवर्यांनासुद्धा गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Bye bye.